हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता एक छोट्याशा लॉग व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर इथे बघा, एक ब्लाऊज माझा हा स्टिच करून झालेला आहे. याचं कटिंग काय मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं नाही, पण ह्याचा जो बॅक नेक आहे त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा कशा पद्धतीने मी सिंपल शोबर अशी डिझाईन तयार केलेली आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे तो पुढून फ्रंटला 3 टक्सवाला आहे, 4 टक्स नाही केले मी इथे, 3 टक्स आहे कारण त्यांना 3 टक्समध्येच पाहिजे होता. आणि सिंपल असा ब्लाऊज आहे. पाठीमागं पंचकोनी घेतलेला आहे आणि नॉड लावलेली आहे, त्याला छोटेसे लटकन केलेले आहेत आणि वरून लेस लावलेले आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज दिसत आहे. आणि त्याचबरोबर हा ब्लाऊज मी शिवून झालेला आहे आणि आता जवळजवळ वाजलेले आहेत 1. तर यानंतर अजून एक ब्लाऊज आहे जो मला कटिंग करायचा आहे आणि तोही मला आजच्या आज शिवायचा आहे, कारण संध्याकाळपर्यंत हे दोन्ही ब्लाऊज मला त्यांना द्यायचे आहेत, कारण त्या चाललेल्या आहेत बाहेर, ते त्यांच्या घरी त्यांच्या पाहुण्यांमध्ये कार्यक्रम आहे आणि त्यासाठी मग ह्या जे कस्टमर आहेत त्या दोघी सासू सुना आहेत आणि ह्या दोघींचे हे ब्लाऊज आहे. तर आता हा जो ब्लाऊज आहे तो मला कट करायचा आहे आणि त्यानंतर मग तो स्टिच करायचा आहे. तर खूप सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. आता त्याला हुक आणि लूक करायचे आहे, ते मी दोन्ही ब्लाऊज शिवून झाल्यानंतर हुक आणि लूक करून घेईल. यानंतर मग मी आता ब्लाऊज कटिंग करून घेत आहे इथे. तर हा जो ब्लाऊज आहे तो पण ही 34 साईजचा आहे आणि फक्त याची स्लीव्ज लाँग आहे, 9.5 इंचाचे आहेत आणि सिंपल गोल नेक आहे आणि 4 टक्सचा ब्लाऊज आहे. तर इथे मी त्यांची मापे लिहून घेतलेली आहे, कारण त्यांचं अंगावरून माप घेतलेलं आणि मग इथे मी कटिंगला स्टार्ट केलं. तर पहिले मी अस्तरवर कट करून घेते आणि पुढचा आणि मागचा 4 टक्सचा ब्लाऊज असल्यामुळे फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट एकत्रच मी इथं कट केलेला आहे. या पद्धतीने मी घडी घालून घेतलेली आहे आणि खूप म्हणजे या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर कमी वेळामध्ये तुमचं कटिंग होतं. पुढचा आणि मागचा भाग एका वेळेस आपल्याला मिळून जातो, म्हणजे आपल्या कटिंगमध्ये वेळ वाचतो. तर इथे मी आता जी आपली मापे आहेत पाठीमागचा भागाची ती मापे टाकून घेणार आहे आणि मग गळे हे सेपरेट सेपरेट पार्ट केल्यानंतर मग गळे कट करणार आहे. तर इथे बघा, मी इथे पाठीमागच्या भागाचे मापे वगैरे टाकून घेतली. यानंतर मग बॉटमच्या बाजूने कट करून घेतलं, म्हणजे आपल्याला पाठीमागचा आणि पुढचा असे 2 पार्ट मिळाले आहे. आणि एका पुढच्या भागाचा मी योगपट्टी कट करून घेतलेली आहे आणि मुंड्याला पुढच्या भागाचा शेप देऊन घेतलेला आहे. पुढचा गळा हा मी कट करून घेते. तर इतकी साधी आणि सोपी पद्धत आहे कटिंगची माझी. नक्की तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलवर तुम्ही नवीन असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला खूप सारी माहिती ब्लाऊज रिलेटेड मिळू शकते. तर तसेच तुम्हाला कोणाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर पेपर पॅटर्नसाठीही तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8308327954. यानंतर माझं अस्तर पूर्ण कटिंग करून झालेलं आहे आणि मी आता मेन फॅब्रिक कट करून घेते. तर इथे दोन्ही बाजूला किनारा आहे, मग एका बाजूला बाही काढून घेतली आणि एका बाजूला बॅक पार्ट काढून घेणार आहे. तर हा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअरच करणार आहे. खूपच सिंपल ब्लाऊज आहे. बॅक नेकला राऊंडच गळा ठेवायचा आहे आपल्याला, एक्स्ट्रा काही वर्क नाही आहे. म्हणजेच हा ब्लाऊज आपला 1 ते सव्वा तासामध्ये रेडी होणार आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊज माझा पूर्ण कटिंग करून झालेला आहे आणि मी आता तो स्टिच करून घेते. तर खूप सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. साडीचा कलरही खूप सुंदर आहे. साडी अशी येल्लो टाईपमध्ये आहे आणि ब्लाऊज असा पिंकिश कलर आहे. खूप सुंदर ही साडी आहे. यानंतर हा ब्लाऊज आपला असा तयार झालेला आहे. जास्तीत जास्त 1 तास मला या ब्लाऊजाला लागला. खूप सुंदर असं ब्लाऊज दिसत आहे, बघू शकता तुम्ही. पुढचा गळाही गोल आहे, 4 टक्सचा ब्लाऊज आहे, बॅक नेकही गोलच आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.